नमस्कार मंडळी. आपण एखादी नवीन संकल्पना शिकवतो तेव्हा ती शिकताना मुलांना अडचण येते हे आपण लक्षात घेतलं आहे का? नवीन संकल्पना शिकताना मुलांच्या डोक्यात गोंधळ होऊ नये म्हणून जाणीवपूर्वक आणि मुलांच्या गरजेनुसार केलेली आवश्यक तितकी मदत यालाच स्कॅफोल्डिंग म्हणजेच पायऱ्या पायऱ्यांनी केलेली मदत असं म्हणतात. स्कॅफोल्डिंग म्हणजे काय हे एक उदाहरण घेऊन सांगता येईल. यामध्ये वडील आपल्या मुलाला सायकल शिकवताना सुरुवातीला सीट पकडून ठेवतात आणि हलक्या आवाजात सांगतात, तोल सांभाळ बरं किंवा समोर बघ. मुलाचा आत्मविश्वास वाढू लागला की वडील त्यांची सायकलीवरची पकड हळूहळू सैल करत नेतात आणि शेवटी ते हात सोडतात. हे दुसरं तिसरं काही नसून स्कॅफोल्डिंग आहे. स्कॅफोल्डिंग मुलांना स्वावलंबी बनवतं. आज जाणीवपूर्वक दिलेली मदत उद्या मुलांसाठी त्यांच्या आत्मविश्वासाचा आणि यशाचा पाया ठरते. म्हणजे शिकणाऱ्यांना ते स्वतः पुढे जाऊ शकतील इतकाच आवश्यक तो आधार देणे. शिकवताना स्कॅफोल्डिंग म्हणजे कठीण किंवा मोठ्या धड्याला छोट्या, सोप्या आणि हाताळण्याजोग्या टप्प्यांमध्ये विभागणे. सुरुवातीला शिक्षक जास्त मार्गदर्शन करताना दिसतात आणि त्यानंतर विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास आणि कौशल्य जसं वाढत जातं तसं ते हळूहळू आपलं मार्गदर्शन कमी करतात. वर्गात शिक्षक स्वतः प्रात्यक्षिक करून विद्यार्थ्यांना नवीन संकल्पना सांगतात. यासाठी प्रत्यक्ष कृतीतून स्पष्ट आणि नेमक्या शब्दात मुलांशी संवाद साधतात. मुलांना त्यांनी केलेल्या कृतीचं बारीक निरीक्षण करायला सांगतात. नंतर तुम्ही वर्गातल्या मुलांसोबत ही कृती करता. यासाठी तुम्ही पायरी पायरीने मार्गदर्शन करता, प्रश्न विचारता आणि काय समजलं आहे हे तपासून पाहता. शेवटी विद्यार्थी स्वतः वरील कृती करून बघतात आणि शिक्षक म्हणून तुम्ही निरीक्षण करून अभिप्राय देता. उदाहरणार्थ, तुम्ही धारकता हा धडा शिकवता आहात असं समजा. एका भांड्याची धारकता कपाने मोजण्यासाठी सुरुवातीला तुम्हीच मुलांसमोर त्या कपात पाणी भरून दाखवता. हे बघा, 1 कप, 2 कप. त्यानंतर तुम्ही म्हणता, चला आता आपण सगळे मिळून मोजूया. एक विद्यार्थी पाणी ओततो आणि बाकीची मुलं एकत्र मोजतात. थोडा आत्मविश्वास आला की तुम्ही म्हणता, आता तुम्ही स्वतः हे करून बघा, हव्या त्या भांड्यांचा वापर करा. मग मुलं वेगवेगळ्या भांड्यांनी मोजून बघतात. अशा छोट्या छोट्या टप्प्यांनी धारकता कशी मोजायची आणि तुलना कशी करायची हे मुलं सहज शिकून जातात.
झोन ऑफ प्रॉक्झिमल डेव्हलपमेंट म्हणजेच एखादं मूल स्वतः काय करू शकतं आणि मदत मिळाली तर काय करू शकतं यामधलं अंतर. एखाद्या शिक्षकाच्या मदतीनं हे अंतर भरून निघतं आणि यानंतर मुलांना स्वतः आत्मविश्वासानं पुढे जायला मदत होते. स्कॅफोल्डिंग मुलांना स्वावलंबी बनवतं. आज जाणीवपूर्वक दिलेली मदत उद्या मुलांसाठी त्यांच्या आत्मविश्वासाचा आणि यशाचा पाया ठरते.